पंढरीचा महिमा हा अत्यंत प्रत्येक संतांनी या ठिकाणी वर्णन केल्याप्रमाणे अगदी आगाध आहे. वर्षानुवर्ष पंढरीची वारी चालू आहे आणि या पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्याची जी आर्त ओढ असते, आर्त कळवळ असते, या ठिकाणी वारकऱ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज पंढरपुरामध्ये पाहायला मिळते आहे. परंतु या ठिकाणी लाखोंच्या संख्येने येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांची सुरक्षा घेण्याचं काम खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या रूपामध्ये या ठिकाणी police प्रशासन करताना दिसत आहे. आपल्यासोबत काही Maharashtra police दलातील मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की त्यांचा वारीचा अनुभव कसा आहे आणि एकूणच प्रशासन त्यांना कशा पद्धतीने सहकार्य करत आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी राम.
सर, काय नाव तुमचं?
माझं नाव दिनेश दत्तात्रय भोर, police हवालदार, मीरा भाईंदर, वसई विरार महानगरपालिका.
या ठिकाणी मुंबईमधून ड्युटी लागलेली आहे तुमची आणि तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळते आहे वारकऱ्यांची सेवा करण्याची, काय वाटतंय एकूण?
Maharashtra police हे अगदी संत सुधारकांसारखे काम करत आहे. पूर्ण महाराष्ट्रातून 8,500च्या वर police अधिकारी व कर्मचारी पंढरपूरच्या सेवेशी आलेले आहे. विठू माऊलींनी सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे. बघा, चंद्रभागेच्या तीरी पाण्याचा एक थेंब प्रत्येक भक्ताच्या माथ्यावर लागला, तिथं ही पावनभूमी पावन होऊन जाते. प्रत्येक police त्या क्षणोक्षणी मदतीचा हात देत आहे, प्रत्येकाला मदत करत आहे, प्रत्येक माऊलीला आणि भक्तांना सांभाळून मंदिराचं दर्शन देत आहे, पायरीचं दर्शन देत आहे, अतोनात प्रयत्न करत आहे. गेल्या 10 दिवसापासून पोलिसांची अविरत सेवा येथे सुरू आहे. तुम्ही आमचा विचार केला व तुम्ही आम्हाला दोन शब्द बोलायला संधी दिली. महाराष्ट्र पोलिसांतर्फे आपले व आपल्या ग्रुपचे खूप खूप आभार.
त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा या ठिकाणी पंढरपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि कुठेतरी police प्रशासनाच्या एकूणच कार्यावर त्यांचं देखील लक्ष आहे, वारीवर त्यांचं लक्ष आहे. काय वाटतं, त्यांनी जे कार्य करायला घेतलेलं आहे, police प्रशासनाला जो सहकार्य करायला घेतलेला आहे, हे योग्य आहे का?
खूप खूप योग्य आहे. आपला जो विठू माऊली हा देव आहे, हा गरिबांचा देव आहे. इथं भक्तगण येतो तो पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देशातून येतो. अगदी कोणाकडे एक रुपयाही नसू द्या, माऊली त्याची भूक तहान भागवते. माऊली म्हणजे विठू माऊली हा गरिबांचा देव आहे. आणि आपल्या माननीय सीएम साहेबांनी, फडणवीस साहेबांनी जे काही या पंढरीवारीसाठी केलंय, यात फार मोठं मोलाचं योगदान या सरकारचं आहे. प्रत्येक सरकार असू द्या, प्रत्येक सरकार या भक्तगणासाठी काही ना काही करतच राहणार आहे.
त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये तुम्ही दरवेळेस ड्युटी करता, मीरा भाईंदरमध्ये ड्युटी करता असताना जो अनुभव येतो, त्याच पद्धतीनं वारीमध्ये तुम्हाला वर्षभरातून एकदा संधी मिळते आणि जे लकी असतात, ज्यांचं भाग्य असतं, खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी ड्युटी करायला मिळते.
एकूणच वारीचा अनुभव कसा असतो, काय वाटतं?
बघा, police खात्यात काही लोकांना बक्षीस मिळतं, काही लोकांना शिक्षा मिळते. तर मग कसं आहे, मला माझ्या आयुष्यात कधी वारी बघायला नव्हती मिळाली, पण छोटीशी शिक्षा म्हणून मला वारीला बंदोबस्ताला पाठवलं.
ही गोड शिक्षा वाटते का?
ही मला खूप गोड शिक्षा वाटते, कारण याचं कारण असं आहे की प्रत्येकाच्या नशिबात वारी येईल असं नाहीये आणि या वारीचा आनंद जो विठू माऊलीची सेवा करेल येऊन त्याला कळणार की या वारीचं महत्व काय. जसं पूर्वी अमृताचा गोड प्यालाय तशी ही वारीची सेवा आहे.
पोलिसांचं आयुष्य अगदी धकाधकीचं जीवन असतं आणि मुंबईमध्ये नोकरी करणं म्हणजे आयड्या गैऱ्याचं काम नसतं. परंतु तुमची ही जी टीम आहे, एकूणच तुमचे PSI असतील, त्याचप्रमाणे सहाय्यक police निरीक्षक सुद्धा आहेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद वाटतो या ठिकाणी बसल्यानंतर, काय वाटतं?
खूप खूप आनंद.
कशामुळे हा आनंद आहे?
अद्वितीय आनंद आहे. विठू माऊलीच्या चरणी जेव्हा आमचा माथा आम्ही टेकवतो, कामाला आमची ऊर्जा द्विगुणित होते. आम्हाला डबल काम केल्यासारखं वाटतं. आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून त्याच ताकदीने येतो, इथे आल्यावर आमची ऊर्जा तिप्पट चौपट वाढते.
शासन तुमच्याकडे कशा पद्धतीने बघते आणि एकूणच कसं तुम्हाला सहकार्य करते Maharashtra police दलाला?
खूप खूप शासनाचं सहकार्य खूप मोठं आहे. शासनाने आम्हाला जी काही सेवा दिली, राहण्याची सोय दिली, अगदी तुटपुंज्या अवस्थेत सुद्धा जे काही बळ दिले आणि जे काही अन्न धान्य सर्व काही दान केलं, राहण्याची सोय दिली, फार चांगली दिली.
त्याच पद्धतीनं वारकऱ्यांशी कसं वागावं असं तुम्हाला गाईडलाईन मिळाली आहे का काही?
गाईडलाईन ही प्रत्येकाला जन्मताच मिळाली. आपण वारकरी संप्रदायात जन्माला आलोय हीच खूप मोठी गाईडलाईन आहे.
कसं एकंदरीत police प्रशासन कसं वागतंय वारकऱ्यांशी?
खूप छान, खूप छान. प्रत्येकाला माऊली याच शब्दाने बोलणार आहे. माऊली हा शब्द म्हणजे आपल्या माय माऊलीचा शब्द आहे. ते म्हाताऱ्या माणसापासून छोट्या बाळापर्यंत माऊलीच. पोलिसांचा जो आदर आहे आणि पोलिसांना भक्ताबद्दल जो आदर आहे तो अतिप्रचंड आहे. या आषाढी वारी निमित्त जे काय आले सर्वांना शुभेच्छा. गरीबाचा देव, गरीबाचा वारकरी संप्रदाय खूप मोठा हो.
हे होते Maharashtra police दलातील कर्मचारी. अत्यंत आनंदामध्ये त्यांनी वारकऱ्यांची सेवा करण्याचा जो संकल्प हाती घेतलेला आहे, महाराष्ट्र शासन त्याला पूर्णपणे सहकार्य करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी पोलिसांनी बोलताना दिली आहे.